सकाळचे वाजलेले 6 आणि आम्हाला रेस्क्यू कॉल आहे. डॉग बांधलाय ना दादा? डॉग कुठे? तिकडे आहे का? अरे बाळा, हो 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 हो.
इथून गेला तो, आतून आला बाहेर. पटकन बाहेर आलो, मग इथून आतमध्ये गेलो आम्ही, तिथून कापडाने बंद केलं इथून.
ते लय भारी केलं तुम्ही, बंद केलं. काळ आहे का पूर्ण?
पूर्ण काळा आहे, पांढरा पट्टा आहे.
हां, तुम्ही कसं काय ओळखला हो मनेर रे?
आम्ही व्हिडिओ पाहतो ना तुमचे.
अच्छा अच्छा, ओके.
साईडला.
आता बघतो मनेरच का. पॅक लय भारी केल्या पण तुम्ही.
हम्म.
हो, निघणारच नाही अजिबात. तिकडून सेम असंच पॅकिंग आहे का?
तिथून पण पॅक.
अच्छा.
कापडात पाहावं लागेल थोडस.
ते सगळं काढ. हां, इथं कोपऱ्याला घेतला तरी चालेल, कोपऱ्याला म्हणजे व्यवस्थित करता. आला आला, हान हान. थोडंसं बाहेर बाहेर हाण. खाली धर ना, खाली धर, थोडंसं खाली धर. हां, त्यांना नाही लागलं पाहिजे ना. तो आलेला आहे. थांब थांब, कुठे बघू दे मला, थांब. तोंड कुठे बघू दे. तसं धर, तसं धर, मी त्याला बाहेर ओढतो. नाही आपटाय लागेल एकदा. आयु देव देव देव.
कोणचा आहे?
मनेरच आहे. बघ कसं बसलाय. आता दिसतोय शांत असा, पण शांत नाही हा साप.
हा, चपळ असतो का?
हा, खूप चपळ. तुम्ही बरोबर ओळखला, काळा आणि अंगावर ते हा डबल हे जे पांढऱ्या पट्ट्या आहेत का, पांढऱ्या पट्ट्या, याच्यावरूनच तुम्ही बरोबर ओळखला मनेर म्हणून.
पांढरे पट्टे. हम्म. हम्म.
मी पण अंदाज लावलाच होता, पण म्हणलं चला आता गेल्यावर बघूया. नागापेक्षा 5 पट विषारी साप आहे हा.
हम्म. ते पण कोंबड्या ओरडायला लागले ना.
हा हा, खाल्लंय त्यांनी.
म्हटलं काय? हा.
त्यांनी मला तर असं वाटतंय चांगली मोठी शिकार केलेली. खूप चपळ असतो. भाऊ स्टिक घेऊन ये. आत गेला ना भाऊ, ठेवशी ना पूर्ण आत गेला सांगतो.
बाहेर पण येऊ शकतो तो परत, असं काय गॅरंटी. इथं बसलाय. गेला. इथं इथं हा ठेव. ओके कर.
भाऊ चहा घेताल ना?
नाही, चहा नाही घेत ताई.
नाही घेत का?
नाही. ओके. हे नागापेक्षा पण 5 पट विषारी. एवढ्या सकाळी रात्री दिसला कस काय तुम्हाला?
कोंबड्या ओरडत होत्या, मला जाग आलेलीच होती.
अच्छा, इथं कोंबड्या आहेत का?
हा, आतून बाहेर आला, ते ओरडायला लागले ना.
हां. कुणाला नाही चावला इकडं?
नाही नाही, पाहिलं मी, चेक केलं.
चावला नाही ना कुणाला?
नाही नाही.
हां, मग ठीक आहे.